सेल्फमध्ये पाहिजे सेल्फमध्ये भेटेल. सगळ्या प्रकारचे आपल्याकडे साड्यांचं कलेक्शन असणार आहे. बघा, लाईट कलरमध्ये पाहिजे, लाईट शेडमध्ये पाहिजे, डार्क शेड शेडमध्ये पाहिजे, पैठणी कलेक्शन असणार आहे. रेंज असणार आहे एक हजार सहाशे सत्तर. पेशवाईमध्ये पेशवाईमध्ये डिझाईन आहेत, याच्यामध्ये वर्क केलेलं आहे, त्याच्यावर जांभळ्या कलरचं कॉन्ट्रास्ट दिलेलं आहे, अजून साडी सुंदर दिसते. हे पेशवाई कलेक्शन असणार आहे. पण बघा, प्रत्येक साडीवरचं तुम्हाला वेगळं कलर कॉम्बिनेशन बघायला भेटणार आहेत, रिच कलर्स बघायला भेटणार आहे, कारण की या सर्व साड्या स्वतः मॅन्युफॅक्चर करतो आणि जे काही मार्केट. नमस्कार, shagun textile market मध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आजचा आपला खास व्हिडिओ असणार आहे, कारण की आज मी तुम्हाला पूर्ण शॉपचा टूर करून दाखवणार आहे. पूर्ण शॉपमध्ये किती साड्या आहेत, कसं आहे ते पूर्ण डिपार्टमेंट तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण मंडळी बघूया पूर्ण शॉपचं रील. तर हा असणार आहे आपल्या shagun textile market. इथे तुम्हाला पूर्ण सुंदर अशा साड्या बघायला भेटणार आहे. इथे तुम्हाला घागरा डिझाईन भेटायला बघायला भेटणार आहे. इथे नवीन माल आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे तुम्हाला सुंदर अशा साड्या वेअर केलेल्या दाखवल्या आहेत. ओके, तर इथे तुम्हाला पूर्ण जे फॅन्सी कलेक्शन आहे, कॅटलॉग कलेक्शन आहे, इथे तुम्हाला बघायला भेटतील. त्याच्यापैकी मी तुम्हाला साड्या खोलून दाखवते. तुम्हाला सेमीमध्ये पाहिजे, तुम्हाला एक कलरमध्ये पाहिजे एक कलरमध्ये भेटतील, सेल्फमध्ये पाहिजे सेल्फमध्ये भेटेल. सगळ्या प्रकारचे आपल्याकडे साड्यांचं कलेक्शन असणार आहे. बघा, सुंदर साडी असणार आहे, प्रिंटेडमध्ये, कॅटलॉग पीसमध्ये, रिझनेबल रेटमध्ये आपल्याला सर्व साड्या बघायला भेटणार आहे. आणि आपल्याकडे खास म्हणजे वेगवेगळ्या साड्यांसाठी वेगवेगळे डिपार्टमेंट बनवलेले आहे आम्ही खास. हे बघा, हे बघा किती कलेक्शन आहे तुम्ही बघू शकता. प्रत्येक साडीवरच्या व्हेरायटीज आपल्याकडे दहा ते वीस व्हेरायटीज असतात आणि कलरही ऑप्शन पंधरा ते वीस कलर ऑप्शन असतात. हे बघा, सेल्फमध्ये पाहिजे सेल्फमध्ये भेटून जाणार, कॉन्ट्रास्टमध्ये पाहिजे कॉन्ट्रास्टमध्ये भेटून जाणार आहे. आपल्याकडे कलेक्शन तुम्ही बघू शकता, सुंदर अशा साड्या ठेवलेल्या आहेत. तर ही अप्रतिम अशा पॅकेजिंगमध्ये तुम्हाला साड्या बघायला भेटणार आहेत. लाईट कलरमध्ये पाहिजे, लाईट शेडमध्ये पाहिजे, डार्क शेड शेडमध्ये पाहिजे आहेत, सरोस्की वर्कमध्ये पाहिजे, प्रिंटेड कलेक्शन सरोस्की वर्कमध्ये भेटून जाणार आहेत. आता इकडे इथे टॉवेल वगैरे सुद्धा आम्ही ठेवलेले आहेत. टॉवेलचे डिझाईन्स टॉवेल आहे, तुम्ही बघू शकता. लग्नासाठी तुम्ही बस्ताही बांधू शकता आपल्या shagun textile market मध्ये. त्याच्यानंतर येऊन जाते पैठणी कलेक्शन. हे बघा, पैठणी कलेक्शन असणार आहे. रेंज असणार आहे एक हजार सहाशे सत्तर, म्हणजे इथे तुम्हाला दोन हजार पर्यंतच्या इथे पैठणी भेटून जाणार आहेत प्रत्येक कलेक्शनमध्ये, प्रत्येक साडीमध्ये. हे बघा, कॉन्ट्रास्टमध्ये पाहिजे कॉन्ट्रास्टमध्ये भेटेल, सेल्फमध्ये पाहिजे सेल्फमध्ये भेटणार आहेत. पोपटी कलरच्या आपल्याकडे भरपूर डिझाईन आहेत, भरपूर कॉम्बिनेशन आहेत, भरपूर कॉन्ट्रास्टमध्ये कलर आहेत. जर तुम्हाला ग्रीन कलरमध्ये पाहिजे ग्रीन कलरमध्ये शेड भेटून जाणार आहेत. इथे तुम्हाला टू थाउजंडपर्यंत पैठणी भेटणार आहेत. इथे तुम्हाला येऊन जाणार आहे दोन हजार पर्यंतच्या, दोन ते तीन हजार पर्यंतच्या पैठणी इथे बघायला भेटणार आहेत. इथे तुम्ही बघू शकता ग्रीन कलरमध्ये किती शेड्स आहेत. तुम्ही बघू खाली ग्रीन कलरमध्ये आपल्याकडे भरपूर शेड्स असतात. प्रत्येक कलरमध्ये तुम्हाला दहा ते वीस शेड्स भेटून जाणार आहे, दहा ते वीस डिझाईन भेटून जाणार आहेत, कॉन्ट्रास्टमध्ये डिझाईन भेटून जाणार आहे. रेंज अगदी रिजनेबल रेट असणार आहेत. हा येऊन जाणार आहे आपला पैठणीचं पूर्ण डिपार्टमेंट. इथे तुम्हाला प्रत्येक साडीमध्ये व्हेरायटी बघायला भेटणार आहेत. तर आपलं जे, अ, दुकान आहे म्हणजे आपलं जे शॉप आहे shagun textile market हे mumbai कल्याणमध्ये आहे. पूर्ण Address डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. सुंदर साड्या, सुंदर व्हेरायटी, रिजनेबल रेट, फक्त shagun textile market. हे बघा इथे तुम्हाला ज्या साड्या दिसत आहेत ना त्या प्रत्येक व्हेरायटीच्या साड्या असणार आहेत. हे येऊन जाणार आहे तुम्हाला प्रिंटेड कलेक्शन, हे पैठणी, हे शालूमध्ये, हा अजून पैठणी वर्कमध्ये. हे बघा डार्क, अ, ग्रीनमध्ये पाहिजे डार्क ग्रीनमध्ये आहे विथ सरोस्की वर्कमध्ये, साऊथ इंडियन टाईपमध्ये साऊथ इंडियनच्या कलेक्शन आहेत आपल्याकडे. कांजीवरममध्ये, कांजीवरममध्ये आहेत. एवढे सर्व तुम्हाला ग्रीन कलरचे कॉम्बिनेशन दिलेलं आहेत, ग्रीन कलरच्या साड्या दिलेल्या आहेत. तसेच आपल्याकडे प्रत्येक साड्यावरचे डिझाईन बघायला भेटणार आहेत. हे बघा पेशवाईमध्ये, पेशवाईमध्ये डिझाईन आहेत, ह्याच्यामध्ये वर्क केलेलं आहे, त्याच्यावर जांभळ्या कलरचं कॉन्ट्रास्ट दिलेलं आहे, अजून साडी सुंदर दिसते. हे पेशवाई कलेक्शन असणार आहे. ओके, हे येऊन जाणार आहे महाराणी पैठणी. आपल्याकडे राणी पैठणी, महाराणी पैठणी, मोर पैठणी, पिकॉक पैठणी, लोटस, लोटस पैठणी, सर्व प्रकारच्या पैठणी भेटणार आहेत. प्युअर असो दोन ते तीन हजारमध्ये पाहिजे आहे त्याही भेटून जाणार आहे. बघा किती सुंदर आहे की नाही, एकदम सुंदर अशी पैठणी बघायला भेटणार आहे. पिंक कलर, त्याच्यावर पोपटी कलरचं कॉम्बिनेशन सुंदर, त्याही रिझनेबल रेटमध्ये. हा येऊन जाणार पूर्ण कलेक्शन. हे झालं आपला पैठणी वर्कचं. आता आपण याच्यानंतर कांजीवरम साऊथ इंडियन, हे बघा प्युअरच्या सर्व इकडे कलेक्शन बघायला भेटणार आहेत. प्युअर कलेक्शनमध्ये इथे तुम्हाला, अ, चार हजार ते तीस हजार पर्यंत सर्व साड्या आपल्याला बघायला भेटतील. तीस हजारच्या साड्या सुद्धा आहेत, चार हजारच्या साड्या सुद्धा आहेत. प्युअरमध्ये असणार आहे कांजीवरम साऊथ सिल्क. हे बघा मोर पैठणी, लोटस पैठणी, आता आपण ही बघितली. हे बघा फ्लावर पैठणी सर्व प्युअरचे आहेत आपल्याकडे. जो पूर्ण जो खालचा डिपार्टमेंट आहे ते तुम्हाला प्युअरमध्ये येत आहे. हे बघा शेड्स आपल्याकडे भरपूर आहेत, नवीन माल आलेला आहे. तर ह्या सर्व माऊल, अ, जो माल आहे तो आउट ऑफ स्टॉक होण्यापर्यंत तुम्ही तोपर्यंत व्हिजिट करा आणि खूप साऱ्या शॉपिंग करून जावा. हे सर्व पैठणीचं कलेक्शन आहे. कॉन्ट्रास्टमध्ये पैठणी पाहिजे आहे, मुनिया पैठणी. हे बघा जो त्याचा खणाची बॉर्डर दिलेली आहे आणि फॅब्रिक अप्रतिम असणार आहे. मी तुम्हाला ही साडी एक ओपन करून दाखवते जेणेकरून तुम्हाला समजेल की किती कशा सुंदर साड्या आहेत त्या अशा. हे बघा तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघा, प्रत्येक साडीवरचं तुम्हाला वेगळं कलर कॉम्बिनेशन बघायला भेटणार आहेत, रिच कलर्स बघायला भेटणार आहे, कारण की या सर्व साड्या स्वतः मॅन्युफॅक्चर करतो आणि जे काही मार्केटमध्ये रेंज असेल त्याच्यापैकी त्याच्यापेक्षा तरी आम्ही कमी रेंजमध्ये तुम्हाला देतो. याच्यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला ब्लाऊज भेटून जाणार आहे. प्युअर पैठणी असणार आहे ही मुनिया पैठणीमध्ये. हा येऊन जाणार आहे पदर, खणाची बॉर्डर येणार आहे बोथ साईडमध्ये, स्टार्ट टू एंड पूर्ण मुनिया पैठणीचा वर्क असणार आहे. हे बघा, हे बघा, ओके. हा फ्लावर मुनिया पैठणी झाला, फ्ला फ्लावर पैठणी झाला. आपल्याकडे जर तुम्हाला ग्रे कलरमध्ये पैठणी पाहिजे आहे, ग्रे कलरमध्ये पैठणी सुद्धा आहे. भरपूर ऑप्शन्स आहेत, त्याच्यामुळे इथे येऊन तुम्ही भरपूर शॉपिंग करून जाणार आहे. आणि ह्या असणार आता प्युअरमध्ये, जसे की लग्न समारंभ असेल, कांजीवरम असेल, साऊथ सिल्क असेल, साऊथ इंडियन टाईप असेल. हे बघा, पूर्ण तुम्हाला सुंदर अशा पॅकेजिंगमध्ये साडी बघायला भेटणार आहे. याची रेंज असणार आहे सोळा हजार आठशे रुपये. आपल्याकडे पस्तीस रुपयेपासून साडी स्टार्ट होते ते तीस हजार पर्यंत आहे. ही असणार रेंज सोळा हजार आठशे रुपये. ओके, याच्यामध्ये हा झाला एक, हे बघा व्हाईट कलर मध्ये सुद्धा आहे आपल्याकडे. याच्यानंतर हा झाला आपला प्युअरचा. त्याच्यानंतर जर लग्न समारंभ आहे, नवरीसाठी तुम्ही शालू शोधत असाल तर आपल्याकडे शालू तीन हजार पासून स्टार्ट होतोय विथ सरोस्की वर्कमध्ये. स्टार्टिंग प्राइस तीन हजार शालूचा असणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप सारे ऑप्शन्स भेटून जाणार आहेत. हे बघा, सुंदर असा लग्नाचा शालू, सेल्फमध्ये शा शालू पाहिजे आहे, सेल्फमध्ये लाईट कलरमध्ये शालू पाहिजे आहे, लाईट कलरमध्ये विथ सरोस्की वर्कमध्ये, आणि जडही भरपूर असणार आहे कारण की त्याच्यावर अप्रतिम असं वर्क केलेलं असणार सरोस्की वर्कमध्ये. आणि कॉन्ट्रास्टमध्ये पाहिजे आहे तर कॉन्ट्रास्टमध्ये विथ भरलेली तुम्हाला ही साडी मी खरंच ओपन करून दाखवते आणि साडीची रेंज सुद्धा सांगून देते किती आहे. मात्र चार हजार नऊशे चाळीस रुपयाला तुम्हाला सुंदर असा शालू भेटतोय मँगो कलरमध्ये. हे बघा, पूर्ण भरलेली आहे, पूर्ण साडी असणार ती पूर्ण स्वारोवस्की वर्कनी भरलेली आहे. तुम्ही समोरून बघून घ्या कशी दिसते सुंदर शालू. तुम्ही हा बघा पल्लू बघा, पल्लू नंतर पूर्ण साडी बघा, बोथ साइड बॉर्डर मध्ये सुद्धा तुम्हाला स्वारोवस्की वर्क केलेलं आहे. हे बघा, हे बघा मँगो कलर मध्ये असणार आहे. आणि याचा ब्लाऊज बघितला तर ब्लाऊज वर सुद्धा डिझाईन वर्क भरलेला आहे. चार हजार नऊशे चाळीस रुपयाला काय येतं, एवढं सुंदर साडी येते shagun textile market मध्ये. याच्यानंतर हे बघा बनारसी शालू पाहिजे, बनारसी शालू आहे आपल्याकडे.
डिझाईन पाहिजे डिझाईनच्या व्हरायटीज आहेत. डार्क कलर पाहिजे डार्क कलर आहेत. फ्लावर बनारसी शालू, हा बनारसी शालू आहे. हे बनारसी शालूचे सर्व कलेक्शन आहेत. इकडे सगळे वेगवेगळे व्हरायटी वेगवेगळ्या ठेवलेल्या आहेत. नवरीचा शालू, त्याच्यानंतर थोडा कमी याच्यातला शालू ठेवलेला आहे, बनारसी शालूचा डिझाईन वर्क ठेवलेला आहे. आणि इथे येतो नवरीची. जर तुम्हाला अजून हाय क्वालिटीचा तुमचा बजेट असेल नवरीच्या शालूसाठी, हे बघा सुंदर ही असणार आहे तुम्हाला तेवीस हजार सातशे साठ, तेवीस हजार सातशे साठ रुपयाला असणार आहे. तेवीस हजार सातशे साठ प्राइस असणार आहे याची. वाव, खूप हेवी असणार आहे कारण की नवरीचं असणार आहे. आणि ही तुम्हाला मी खरंच साडी ओपन करून दाखवते. हे बघा, वाव, एकदम तुमची नवरी उठून दिसणार आहे हा शालू घालून. ब्रायडल असणार आहे पूर्ण वर्क आणि ब्रायडलसाठी अप्रतिम असे बघा. पूर्ण जो त्याचा पदर आहे, पदर तर एकदम भरलेला आहे. वाव, त्याचं तुम्ही निऱ्यांचा जो आपला खालचा भाग येतो तो बघा ना किती सुंदर वर्क केलेला आहे. आणि सगळ्या जेवढ्या पण साड्या दाखवल्या आहेत, कमी महागच्या असो जास्त महागच्या असो, प्रत्येकाची क्वालिटी सुंदर असणार आहे. हे बघा, आणि याचा आपण बघणार आहोत लास्टला ब्लाऊज सुद्धा पूर्ण भरलेला असणार आहे अशा प्रकारचं. हाय की नाही सुंदर अशी साडी तुम्हाला. हे बघा, एवढं सर्व साड्या असणार आहेत, त्या नवरीच्या साड्या असणार आहेत. हे पूर्ण भरलेलं आहे. आणि त्याच्यानंतर घागऱ्याचं कलेक्शन येतोय. इथे आहे जो पूर्ण सायडरसाठी घागरा आहे. घागरा आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस हजार रुपयापासून स्टार्टिंग प्राइस असणार आहे. हा पूर्ण असणार आहे तो सायडरसाठी असणार आहे. Light colour, light colour, dark colour पाहिजे डार्क कलर सुद्धा भेटून जाणार आहे. हा असणार आहे सायडरसाठी. आता आपण लग्नाचा, नवरीचा लग्नाचा लेहंगा बघणार आहोत. हा असणार आहे सुंदर नवरीसाठी सुंदर लेहंगा. बघू शकता प्रत्येक लेहंग्याची व्हरायटी वेगळी आहे, कलर ऑप्शन वेगळे आहेत, कॉन्ट्रास्टमध्ये कलर आहेत, डिझाईन वेगळे आहे. लाईट कलरमध्ये पाहिजे लाईट कलर, डार्क कलरमध्ये पाहिजे डार्क कलर, फ्लावर डिझाईन वर्कमध्ये पाहिजे फ्लावर डिझाईन वर्क. प्रत्येक नवरीसाठी वेगळा लुक दिलेला आहे इथे पूर्ण लेहंगामध्ये बघून घ्या. हा पूर्ण लेहंगाचा डिपार्टमेंट असणार आहे, सायडरसाठी हा डिपार्टमेंट असणार आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे येतोय फॅन्सी कलेक्शन पार्टीवेअर साड्यांचा इथे. ओके, तर इथे असणार आहे पार्टीवेअर साड्या. हे बघा, जर तुम्हाला सरोस्की वर्कवाले पाहिजे आहेत पार्टीवेअर साड्या सरोस्की वर्कमध्ये भेटतील, सिक्वेन्समध्ये पाहिजे सिक्वेन्समध्ये भेटणार आहेत. तुम्हाला नेट नेट फॅब्रिकमध्ये पाहिजे आहे नेट फॅब्रिकमध्ये भेटणार आहे, डायमंड वर्कमध्ये पाहिजे आहे डायमंड वर्कमध्ये भेटणार आहे. तुमची चॉईस, आमच्याकडे त्या सर्व साड्या असणार आहेत. हे बघा, प्रत्येक साडीचं वर्क वेगळं असणार आहे, डिझाईन वेगळे असणार आहे, रेंज मात्र रिझनेबल असणार आहे. हे बघा, आपल्याकडे सर्व प्रकारच्या साड्या असणार आहेत.
बघून घ्या, हे बघा. त्याच्यानंतर हँडलूम, हँडलूम साडीसुद्धा आहे. जो डायमंड वर्क आहे तो डायमंड वर्क पूर्ण केलेला आहे. ही साडी तुम्हाला दहा हजार दहा ते अकरा हजार पर्यंत येईल, कारण की जो याच्यावर वर्क केलेला आहे तो पूर्ण हातांनी केलेला आहे. या साडीला एक महिना तरी जातो पूर्ण वर्क मध्ये आणायला, पूर्ण साडी तयार व्हायला. बघा याची खास केस, हे बघा असं पूर्ण स्टार्ट टू एंड दिलेलं आहे. पूर्ण जो पल्लूवर भरलेला असेल, बॉर्डरवर असेल, हे बघा, हे बघा, ओके, हे बघा, हे पूर्ण झालं आपला खालचा डिपार्टमेंट. असेच आपले तीन ते चार डिपार्टमेंट वरती दिलेला आहेत. हा पूर्ण येतो आपला खालचा डिपार्टमेंट. हा आपण आज मी तुम्हाला पूर्ण दाखवले, पूर्ण साड्यांच्या व्हेरायटीज दाखवल्या आहेत, कलेक्शन दाखवले आहेत आणि तेही रिजनेबल रेटमध्ये दाखवले आहेत. तर तुम्हाला यायचं आहे shagun textile market मध्ये, नक्की येऊ, नक्की या, शॉपिंग करा भरभरून. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. Thank you.